माणगांव येथे दत्तजयंती सोहळ्याला भाविकांचा महापूर. कुडाळ तालुक्यातील माणगांव येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात श्रीदेव दत्तात्रयाच्या जन्मसोहळ्यासाठी भाविकांचा महापूर लोटला होता. दत्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने श्री दत्तक्षेत्र माणगांव येथे सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा लावल्या होत्या. या निमित्ताने दिवसभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारच्या सत्रात महाप्रसादाचाही भाविकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतला. या भव्य सोहळ्यासाठी मंदिर परिसरात आकर्षक पुष्प सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दरवर्षी या दत्तजयंती उत्सवाला sindhudurg जिल्ह्यातील हजारो भाविकांसह गोवा, मुंबई आणि कोल्हापूर या ठिकाणचे भाविकही मोठ्या संख्येनं हजेरी लावतात. श्री क्षेत्र माणगांव देवस्थानच्या मंडळाच्या वतीनं या सोहळ्यासाठी येणाऱ्या भाविकांना श्री दत्तात्रयाचं मनोभावे दर्शन करता यावं यासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. हजारो भाविकांनी दत्तजन्म सोहळ्याचा आस्वाद घेत मनोभावे दर्शन घेतलं. सायंकाळी श्री दत्त जन्म सोहळ्यानंतर महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर श्रींचा पालखी सोहळा संपन्न झाला. रात्र उशिरा भक्तिगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
आणि तिसऱ्याला आपल्या नजरेनं अमृतपान केलेलं आहे, तिघांनाही तृप्त केलंय. या अनसूयेनं आश्रमामध्ये पालक बांधलाय, त्याच्यामध्ये त्यांना ठेवले, झोकेले. अत्री ऋषी आपलं अंधिक आटपून आले, बघितलंय पालक बघितलं, आश्चर्य वाटलं. अनसूये अगं काय झालेला प्रकार अनसूयेनं सांगितलं, आनंद वाटलाय. समाधी रमारमण श्रीरंग पदारविंदी सदा रमावा, पदारविंदी सदा रमावा, माझा मानस भृंग जय जय रमारमण श्रीरंग, रमारमण श्रीरंग जय जय रमारमण श्री रमारमण श्री रमारमण श्रीरंग. पुन्हा नारद मुनींची एंट्री झाली, प्रवेश झाला. नारद मुनी नमस्कार केलाय, नारदा आशीर्वाद. पण म्हटलं का रे, आमच्या तिघांचेही मिस्टर कामाकरता गेले, बरेच दिवस झाले, अजून आले नाही, कुठे गेले, अडकले कुठे?
नारद मुनी हसले. खरं सांग म्हटलं, खरं तर का खोटं? त्याच्यात करता विचारतो काय झालं? मी म्हटलं सांगितल्यानंतर तुमचा विश्वास बसेल? म्हटलं म्हणजे अहो मी तुम्हाला तुम्ही विचारलं, वास्तविक मला सांगण्याची गरज नव्हती, पण तुम्ही तुमच्या तिघीमध्ये नंबर काढायला सांगितलं ते मला कठीण वाटत होतं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की पातिव्रत्यामध्ये तुमच्यापेक्षा एक पाऊल पुढं असलेली अनसूया. मी फक्त वर्णन केलं ना, सांगितलं, काय चुकलं माझं? पण म्हटलं नारदा त्याचा याच्याशी काय संबंध? संबंध आहे, संबंध आहे म्हणूनच सांग. मी एवढं सांगितलं, निघून गेल्यानंतर पुढचं जे काही प्रकरण केलं ना, काही गरज होती? म्हटलं काय केलं? काय केलं? अहो म्हटलं तुम्ही तुमच्या प्रत्येकानं आपापल्या नवऱ्याला कामगिरी दिली, त्या अनसूयेचं सत्वहरण करा म्हणून, आणि स्त्री हट्टा पुढे यांचं काही चालेना म्हणून हेही गेले म्हणाले निघून. मग मी म्हटलं आता ते येणारच नाही आहेत, काळजी करू नका. म्हटलं म्हणजे? अहो म्हटलं म्हणजे काय, तुमचे तिघांचे मिस्टरनं पाळण्यात खेळत आहे अनसूयेच्या आशा. नारदा काय? हा म्हटलं खरं बघून आलो म्हणून सांगतो, इथूनच येतोय आता. म्हटलं मग नारदा आता ते परत मिळवायचे कसे? म्हटलं आता तिच्याकडे जा, मी काय सांगतो, त्या अनसूयेचं सत्व हरण करण्याकरता पाठवलं होतं ना, तिच्याकडं जा, तिच्याकडं मागा आणि तिनं जर दिलं घेऊन या कुशल. मी फक्त तुम्हाला मार्ग दाखवतो, याच्या पलीकडे मी काही करू शकत नाही. सांगितलं, नारद मुनी गेले. आता या तिघही जण विचार करतायत काय करायचं. आता नवरा हवा तर गेलंच पाहिजे ना. या तिघांनीही विचार केला, आल्या अत्री अनुसूयेच्या आश्रमाच्या ठिकाणी आले. अत्री ऋषीने स्वागत केलं आणि स्वागत केल्यानंतर या तिघांनी अनसूयेला सांगितलं, अनसूये म्हटलं आमचे हे तुमच्याकडे आले. या तिघींनाही येताना या तिघांनी पाळण्यातून बघितलंय बरं, पाळण्यातून बघतायत आणि आता माना लपवायला सुरुवात केली. कुठला नवरा आपल्या बायकोच्या समोर असा जाईल, पाळण्यामध्ये आहे, लाज वाटू लागली, माना लपवतायत. अहो म्हटलं या आल्यात, आता म्हटलं फजिती.
गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोपाळ घ्या कुणी गोविंद घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोपाळ घ्या कुणी गोविंद घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोपाळ घ्या कुणी गोविंद घ्या.
अनसूयेनं पालकाची दोरी हाताला घेतली आणि त्या पालकाला झोके द्यायला सुरुवात केली. बाळा जो जो रे परा परा भजकांच्या माहेरा, बाळा जो रे परा परा भजकांच्या माहेरा, बाळा जो जो रे सह्याद्रीवरी जो अत्रिसुत अनसूया जठरात प्रगटुनी विख्यात. हो दत्त तारिल जो निज भक्त, जय जगदुद्धारा उदारा भजकांच्या माहेरा, जो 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 रे. प्रल्हादा देशी विज्ञान येता अर्जुन शरण सिद्धी देऊन उद्धरून देशी स्थान उदारा उदारा भजकांच्या माहेरा, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
जय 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 विश्वात्मनो परावर भुवन, जय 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 भगवन. चार भूत खाणी पाळणा बांधोनी 33 कोटी पुत्रे घेऊनी, जो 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 रे. जय विश्वात्मनो परावर भुवन, जय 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 भगवन. साचरी टाकोनी श्रुतगीता ऐकोनी घे जपून मनी स्वानुभव करोनी, जो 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 रे. जय विश्वात्मन परावर भुवन, जय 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 भगवन.
जो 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 रे, जो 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 रे, जो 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 रे.
जो अनसूयेच्या भावाला भुलुनी सुख झाला, दत्तात्रेयशा नामाला मिरवी वंद सुराला, तो तू मुनिवर्या निज पाया स्मरता वारिसी माया, उद्धरी गुरुराया. अनसूया तनया दत्तात्रेया, उद्धरी गुरुराया. जो माहूरपुरी शयन करी सह्याद्रीचे शिखरी, दिवसे गंगेचे स्नान करी भिक्षा कोल्हापुरी, स्मरता दर्शन दे वारी भया तो तू आगम गेया, उद्धरी गुरुराया. अनसूया तनया तव वासुदेव, तव पाया धरित्या तारी सदया, उद्धरी गुरुराया. अनसूया तनया दत्तात्रेया, उद्धरी गुरुराया. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता, शांत हो. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता, तू आप्त स्वजन भ्राता, सर्वथा तुझी त्राता. त्रय दत्ता शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता, शांत हो. अपराधास्तव गुरुनाथा, जरी दंडा धरिसियताता, तरी आम्ही वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरती गोविंदा. जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिधला, जन्मा मरणाचा भेदा भेदा. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरती गोविंदा. जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरवले मन झाले गोवन, विरूपणाची झाले बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरती गोविंदा. जय देव. गाजन लोटांगण वंदे गजानन, डोळे आलवाही उभा फिरे, आलिंगन आनंदे पूजन, भावे वाणी प्रेम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोति यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती. सदा सर्वदा योग तुझा करावा, हे कारणी देह माझा पडावा, हे नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव. भावग्राह्यक्लेशहारीं सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. वन्दो माता त्वं पिता त्वं दीपस्वं भ्राता योगक्षेमकृतगुरुस्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुवदन्यं त्रातारन्नो वीक्ष दिशाशदूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता दत्तो देवत्वं शरण्यो हर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. धर्मे प्रीतिं सम्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दं.
भेटी परब्रह्म आलगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवणी काठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देवा सुरवर निसेती भेटी, गरुड हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी राजा.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. आमच्या या स्टॉलवरील प्रत्यक्ष पहा. महिला भगिनी, नागरिक बंधू, प्रत्यक्ष.
माझ्या हेरी सांगला रो म्हणाले आता वाटी का.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.